दरम्यान महायुतीनं मनसेला 1 ते 2 जागांवर लढण्याचा प्रस्ताव दिलाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्या संदर्भात पुढची बातमी पाहणार आहोत पुढच्या एका मिनिटात. निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवा अशी अटही महायुतीनं टाकली आहे. हा महायुतीचा प्रस्ताव राज ठाकरेंनी नाकारल्याची माहिती आहे. त्यामुळे Mahayuti मनसेला पुन्हा नवा प्रस्ताव देण्याची शक्यता आहे. 1 ते 2 दिवसांमध्ये पुन्हा नवीन प्रस्ताव मनसेला दिला जाणार आहे. दरम्यान राज ठाकरेंनी मोदींच्या संकल्पनेला साथ दिली तर हे घडू शकेल असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय.
मनसे येणार आहे का तुमच्या विचारांशी ते जुळत असल्याचं गेल्या काही संदर्भांमध्ये बोलण्यात आलं होतं.
माननीय राजसाहेबांनी जर मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याचा विचार केला तर मला वाटतं हे घडू शकेल.
देखिए, आज इसके बारे में मैं आधिकारिक तौर पर कुछ नहीं कह सकता और मुझे ऐसा लगता है चर्चाएं तो बहुत होते रहती है, लेकिन अगर कोई निर्णय होगा तो आपको बताएंगे.